राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साधारण एक वर्ष होत आलं की वेगवेगळ्या फोन, जनतेशी संपर्क, तरुणांशी, म सगळ्या सगळ्या प्रकारच्या लोकांशी संपर्क, कोणाच्या काय समस्या आहेत. एक समस्येवर मला इतकं फोन आणि इतकं ये येतात की मला आत्ता गरज वाटली की म्हणजे नेमकं समाजात नेमकी कशाची गरज आहे किंवा लोकांना ते माहीतच नाही, लोकांना ते कळतच नाही, त्या ठिकाणी हात घालायचा प्रयत्न करतो मी हमेशा. तुम्हाला सांगतो, कोणाला काय वाटतात महत्त्व नाही, कारण एखादा तरुण मुलगा तो शारीरिकदृष्ट्या एकदम सक्षम असताना सुद्धा जर मनात झुरत असन, त्याच्या अभ्यासावर परिणाम होत असन, त्याच्या करिअरवर परिणाम होत असन आणि जेणेकरून त्याच्या आईवडिलांच्या पर परिणाम होत असन, तर त्याला कुठंतरी हात घातला पाहिजे. आणि महाराष्ट्रात कुणी घालत नाही म्हणून मी घालतोय हात, असा विषय म्हणजे तो विषय हाताळतो बा. आता ही समस्या नाहीच, पण तिला फार मोठं केलं जातं. म्हणजे लहानपणापासून आपण चुंगी म्हणतो, आपला हत्यार, ते लहानपणापासून शिकवलं काय जातं की बा ए इथं काय हात लावायचं नाही, ह्याची गरज फक्त लघवी करण्यापुरतीच, तिथं काय चिवडायचं नाही, तिथं काय हे करायचं नाही, त्या गोष्टीत त्रास द्यायचा असं लहानपणी शिकवलं जातं आपल्याला. ती मोठं झाल्यावर काय, ती लहानपणचं आई काय सांगत नाही काय नाही, ही काय कसं बी मनाला वाटन तसं मुरगाळतं सुरगाळतं, वाटलो करून घेतं फार. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला सांगतो. आता ह्या जगात कोण म्हणजे ह्या आपल्या महाराष्ट्रात कोण बोलत नाही, ओपनली बोलत नाही. मित्राला बोलतो ती त्याला बुद्धीचं त्याला अक्कल नाही, त्या मित्राला तरी काय कळतं, त्यालाच काय माहीत नाही तर तो काय सांगणार याला. अशा प्रकारे मुलं ही फार कुडत्यात काय. आणि त्या त्या समस्येचं नाव आहे साईज, आकारमान. आता हे आकारमानाचे <coughs> थोडंसं आता अशा गोष्टीमध्ये असं जे प्रॉब्लेम असतात ना, तुमच्या तुम्हाला सोल्युशन सापडत नाही, तुम्हाला काय त्यातली माहिती मिळत नाही ना, तर मोबाईलवर बऱ्यापैकी रिसर्च करता आला पाहिजे, माहिती उपलब्ध आहे, पण इंग्लिशमध्ये ह्याच्यामध्ये लोकांना कळतंय का, ते माझ्यासारखा इसकाटून सांगणारा माणूस पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये हा विषय एकदम कॅज्युअली घ्या, काय त्याच्यात लय रॉकेट सायन्स नाही काय नाही. आता आपल्याला बरसान आलं, बरसान तुम्हाला कळत नाही का, आपल्याला सर्दी झाली, हां, तर ते ते बरसान आपलं सर्दी झाल्यावर शिंबूड येतो. आधी एक दोन दिवस तुम्हाला माहिती आहे का नुसतंच पाणी गळतं नाकाचं, नंतर ती शिंबूड घट्ट होतो, नंतर चांगला बेडका होतो, खाकरू खाकरू बेकडा बेडका टाकीत यात. आता हे काय आहे, आता तुम्ही म्हणता ह्याच्यात खाई का काय असलेल तर बेडका पडतो पडतो, खाकारला कोणी काय खाऊन घेतं का, नाही घेत. असा विषय. शरीराचं जे गुणधर्म आहे ते जाणायला शिका. सेम त्याच प्रकारे आपलं ते लिंग असतं, त्याचे आकार असतो एक, प्रत्येकाचा आकार थोडाफार का वेगळा असतो, हे ध्यानात ठेवा, सेम नसतं. आणि त्याच्यात काही विशेष नाही, फक्त त्याचा बाऊ करू नका, काय आणि विचराव कुठं कळत नाही. आणि ह्या स्वरूपाची समस्या घेऊन जर खाजगी दवाखान्यात गेला ना, मेला मला चिताड वीस तीस हजाराला.
त्याला पुरा लुटला, कारण त्यांना माहीत असतं याच्याकडून पन्नास जरी घेतले तरी हा कुठं बोलणार नाही, कारण समस्या गंभीर आहे. अवघड जागेचं दुखणं सांगता कुणाला, अजिबात गडबडू नका, मी आहे अजून जिवंत. नंबर एक, एक नंबरची साईज तुम्हाला सांगतो, काकडी साईज. मीच काढून सांगतो बरं का, इंग्रजी शब्द म्हणला तुम्हाला कळायचं नाही, मलाच कळायला त्रास झाला, तुम्हाला का कळायचं. थांबा, तुम्ही तुम्ही नेर घ्या. एक नंबरची साईज काकडी साईज. काकडी साईज असा प्रकार आहे, काकडी कशी असती, सरळ, मागं पुढं तेवढीच जाड, ती सरळ साईज. ही साईज बऱ्याच जणांची असते. आता ही साईज नॉर्मल आहे का, तर अतिशय नॉर्मल आहे, काय प्रॉब्लेम नाही. ती कुणी उगाच मनाला वाटून घेऊ नका की माझी काकडी साईज, काही संबंध नाही. काकडी साईज एक नंबर, मागं पुढं सारखीच, त्यामध्ये काकडी साईज. दोन नंबरची साईज केळी साईज. केळी क केळ कसं असतं आपलं, आपण खातो केळं, ती केळ कसं वाकडं असतं तेवढेच वाकडं. ती ती केळाची साईज आहे ना एकदम नॉर्मल. ती लो काय कसं वाटतं, हायला माझं वाकडे, मग मला आता काय पुढं कसं व्हायचं, ते बायको काय म्हणन, माझं लग्न तर करायचं नाही, ते मनावर प्रेशर, टेन्शन. तू तुझ्या बँकेत अकाउंट कशी वाढेल याच्यावर लक्ष दे पोरा. तू व्यवसाय कर, नोकरी कर, काय करायची ते कर, पण स्वतःला ह्या समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम बनव. तुझी जी साईज आहे ना नॉर्मल साईज आहे, तुला काय प्रॉब्लेम नाही, सगळं ओके होतंय, ध्यानात ठेवा. नंबर तीनची साईज, नंबर तीनची साईज सी शेप. हे थोडा कमी लोकांच्यामध्ये, पण सी शेप असतो. सी म्हणजे केळाला बी जर अजून वाकडं केलं तर थोडा बराच सी सारखा होतो. मग तर एखाद्याचं फारच मनातून डॅमेज होतो माणूस, ती पोरग ते माणूस ह्याला सी साईज आहे, काय करू काय करू, मग मी अननॉर्मल आहे काय नो किंवा काय बाकी ते जे ताठरता असते ती योग्य आहे, सगळं योग्य आहे, पण ती सी साईज आहे किंवा असं एवढं वाकडं आहे, आपल्याला काय रोग आहे काय, तुम्हाला काय नाही, तुमची C size perfect size, normal size, गडबडू नका. ह्या जीवनाचा परिपूर्ण आनंद लुटा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आईवडिलाला जीव लावा, आपल्या मुलांना मुलांना तर लावतात आणि बायकोला लावा सांगायची गरज नाही, ते लावतातच बरेच जण, असा विषय. त्याच्यामुळे सी साईजसुद्धा परफेक्ट साईज आहे. तुम्ही अजिबात तुम्हाला कुठलाही आजार नाही, रोग नाही, मनात कुढू नका. आपल्या चार पैसे कसे वाढतील याच्याकडे लक्ष द्या. चार नंबरची साईज, आता ही साईज थोडी वेगळी आहे. आता ह्याला आळंबी माहिती आहे का तुम्हाला? पाठीमागं असं दांडकन पुढं असं मोठं टोपान असतं बघा, आळंबी मशरूम ती साईज म्हणतात. त्या साईजमध्ये काय होतं, ही हे या प्रकारचे पण लय लोक आहेत. ह्या साईजचं मशरूम साईज आहे, ते पुढचं जे भाग आहे तो मोठा असतो, अशी मोठी सुपारी किंवा कसा असतो तसा असतो, आणि पाठी थोडं साईज कमी असते, नॉर्मल साईज. ह्याच्यात सुद्धा कुठलाही प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि या बाबतीत तुम्हाला वाटत कोण माझ्याशिवाय सांगणार बी नाही, त्यामुळे न्यार ऐका, ध्यान देऊन ऐका. ही मनात कुणी काही सांगन कुणी काय अजिबात लाजायचं नाही, लपायचं नाही, काय नाही, नाही नाही कपडे घालून फिरा, कपडे घा बिगर कपडा नका फिरू, पण तुमच्या मनाला सांगा की मी सुद्धा माझी साईज कशी असो, म्हणजे आता आहे ना ही आळंबी साईज एक नंबर साईज आहे, तिच्यात काय प्रॉब्लेम नाही. पूर्णपणे तुम्ही तुमच्या पत्नीला सॅटिस्फाय करू शकता, सुखी ठेवू शकता, समाधान ठेवू शकता. नो प्रॉब्लेम. गडबड करायची नाही, टेन्शन नाही, काय नाही. लक्ष वळवायचं कुठं? आपल्या प्रगतीकडं. ह्याच्यात काय लबाड नाही, गोठाळा नाही, काय नाही. आता ही चार झाल्या, पाचवी साईज बघू आपण. ही जी साईज आहे ही पेन्सिल शेप, हा पाचवी साईज पेन्सिल शेप नाही, ही लांब बरं का, लांब म्हणजे सरळ लांब आणि पुढं जाड किंवा टोपान पुढं जाड, मागं पण सरळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतरांपेक्षा एक दीड इंच कोणा लांबी जास्त, म्हणजे सहा साडेसहा अशी ही साईज सगळे जीव जगदिवाना असतं. हे प्रत्येकाला वाटतं ही साईज असावा, काहींना असते, नाही असत भाग नाही असते, पण सगळ्याला काय वाटतं ही साईज. आता तुम्ही ती क्लिप आहे बाबा बघा त्यांना, त्यात ही साईज वापरली जाते, म्हणजे सिलेक्ट केली जाते. कारण बाकीची सी बीवाली असतात वाकडी तिकडी, त्यांना त्यात नको तुम्ही ती आम्हाला फोटो सेशन करायचं, त्यामुळे म्हणलं ते जे घे ना ते नकली, त्याचे अनुकरण करू नका तुम्ही, वाटलं होणार तुमच्या प्रपंचाचं. ही जी साईज सगळ्यांची आवडती असते आणि हीट साईज पॉप्युलर साईज म्हणतात त्याला, ती साईजसुद्धा चांगलीच आहे, तिच्यात काय वाद नाही, कारण ती पॉप्युलरची. आता एवढं सगळ्या साईज तुम्हाला सांगितलं चांगलं आहे, मग वा वांगलं काय, वाईट काय, वेगळं काय, चुकीचं काय ते सांगतो तुम्हाला. पेन्सिल पेन्सिल साईज जी आहे, आता पेन्सिल कोणती आपण शाळेत असताना नाही का ती खातो ती पेन्सिल नाही लाकडाची, लाकडाची पेन्सिल असते बघा, आणि आपण त्या गिरमीटमध्ये घालतो आणि त्याला काढतो, ते वरचं टरपाल निघून जातं आणि आतचं ग्रेनाईटचा दातो असतो ते निघतो. मग ते साईज कशी झाली, सेम सा सरळ आणि पुढं लहान छोटी निमुळती होत गेली पेन्सिल, ती साईज. हां, मग आता ही जी पेन्सिल साईज आहे ना, ह्या पेन्सिल साईज थोडी प्रॉब्लेमॅटिक थोडी, कारण आपला हेतू काय आहे की पुढच्याचं समाधान झालं पाहिजे. तर ह्यानी थोडा प्रॉब्लेम होतो, पण काही आसनं अशी आहेत की त्यांनी ते सॅटिस्फाय करू शकता तुम्ही पुढच्याला, थोडा प्रॉब्लेमही नाही असं नाही, पण विशिष्ट आसनं केली की ते सुद्धा काय, कारण इरेक्शन म्हणजे ताठरता ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. फक्त साईजचा विषय चाललेला आहे, आपला विषय साईजचा आहे आज, त्यामुळे त्यात गडबडायची कारण विशिष्ट आसनं केली ते सुद्धा प्रॉब्लेम येणार. आणि सगळ्यात शेवटची साईज म्हणतात ती मात्र असेल तर तुम्ही शंभर टक्के चांगल्या प्रकारच्या गल्लीबोळातल्या नाही, चांगल्या डॉक्टरचा सल्ला घेऊन त्याचे उपचार केले पाहिजेत आणि तरच लग्न करायचं, नाही तर लग्न करायचं नाही. तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार, त्यांना ठेवा लग्न केलं तर वाटलं होणार तुमचं. त्याच्यापेक्षा तुम्ही ती साईज असते ना ती म्हणतात दोन, त्याला शॉर्ट साईज म्हणतात.
एवढी दीड इंच, दोन इंच, अडीच इंच, दोन अडीचच्या पुढं नाहीच, ती छोटी साईज, त्याच्यानी प्रॉब्लेम येतो. त्यांतला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं त्या गोष्टीमध्ये डॉक्टरी उपचार माझ्या मान्यावर काय नाही, मोठा डॉक्टर काढतात त्यांनी त्या प्रकारे एक ऑपरेशन पण त्यासाठी, पण जे तज्ज्ञ आणि जिल्ह्याच्या ठिकाणचे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरचा त्याला स्पेशलिस्ट पण मानतात, त्यांना जाऊन व्यवस्थित सल्ला घेऊन उपचार करायचा. आणि अशी शक्यता बऱ्याच लोकांना म्हणजे कमी असते पण असते, नाही असं नाही. हां, आणि काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो, शेवटची साईज तुम्हाला सांगतो की इरेक्शनच नाही, तणावच नाही, त्याचा उपयोग फक्त लघवी करण्यासाठी. हां, अल्कोहोल रटून प्याला आणि दहा पाच वर्ष इथं इंडिकेटर लागले, गाल बिल सुजले आणि सगळं त्यांचा कार्यक्रम झालेला असतो. तुम्हाला सांगतो, लिव्हर जितकं स्पीडने खराब होतं तेवढं त्याचं ताठरता बिठरता पार विशेष संपतो, पोपट होऊन राहतो. हाय एक साईज हे व्यसनाने झालं, पण नॅचरलीच त्यांना अजिबात काहीच नसतं, म म्हणजे इरेक्शनच नाही, ताठरताच नाही. त्यांनी सुद्धा डॉक्टरांचा सल्ल्याशिवाय कुठेही अंगावर तो फरक करायचा नाही, कुठं काय चुकीची औषधं घ्यायची नाही, काय नाही काय नाही, डॉक्टरच्या सल्ल्याने. कारण आपल्याला आता ह्या हे सल्ल्याची काय गरज आहे की ह्या हे जे शास्त्र ह्यातलं परफेक्ट नॉलेज आत्तापर्यंत आलेलं संशोधन आणि त्याच्यावर असलेल्या औषध गोळ्या ही फक्त त्याच डॉक्टरांना माहिती आहेत आणि त्याच डॉक्टरांच्यापर्यंत जाऊन तुम्ही सल्ला घेणं असा मी सल्ला तुम्हाला देतो. बाकी कोणाच्या ते बाटल्या आणि कोण काय म्हणतं ती साईज वाढवा दुनिया वाढवा, ही सगळं फ्रॉड आहे तुम्हाला सांगतो. लाखो लोक कोट्यवधी रुपयाला फसल्यात. हे सगळं लबाड असतं, खोटं असतं. कोणाच्या ऐकण्यात कोणाच्या मोबाईलवर बघून तर अजिबातच जाऊ नका. प्रत्यक्षात एकट्याने जा, तुम्हाला मित्रा मित्राची गरज नाही, एकट्याने जा, काय फरक पडत नाही. कारण हा विषय चार चौघात सांगण्यासारखा ह्याच्यासारखा कधीच नसतो. आणि मला लाईक आणि कमेंटसुद्धा ह्याच्यात करू नका काय, फक्त हा विषय तुमच्यापर्यंत दादा पोहोचणं आणि ज्याच्या मनात काय काय शंका होत्या त्या निघून जाणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं होतं. आणि तुमच्या सेवेचं व्रत घेतलंय तुमच्या पाठिंब्यामुळं, असंच आशीर्वाद माझ्या मागं राहून द्या. रामकृष्ण हरी.